नमस्कार मित्रांनो, येत्या खरीप हंगामात राज्यातील शेतकऱ्यांना पेरणीसाठी एक मोठा पर्याय उपलब्ध होणार आहे. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या प्रादेशिक संशोधन केंद्राने विकसित केलेल्या सोयाबीनचे नवीन वाण आता प्रस प्रसारणाच्या उंबरठ्यावर आहे. अंबा आणि सुवर्ण सोया या यशस्वी वाणानंतर पी डी के व्हीकडून येणारा हा नवीन वाण विदर्भ मराठवाड्यातील उत्पादकाच्या अपेक्षा वाढवणार आहे आणि राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यासाठी मोठी आनंदवार्ता आहे. अकोल्यातील डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या अमरावती येथील प्रादेशिक सोयाबीन संशोधन केंद्राने सोयाबीनचे नवे, अत्याधुनिक आणि अधिक उत्पादनक्षम म्हणजेच अधिक उत्पादन देणारे वाण विकसित केले आहे. हे वाण लवकरच शेतकऱ्यासाठी उपलब्ध होणार असून येत्या खरीप हंगामात त्याची पेरणी शक्य होणार आहे. तर P V D P D K व्हीकडून नवीन सोयाबीन वाण कोणते आले ते बघू. गेल्या चार ते पाच वर्षात पी डी के व्हीच्या संशोधन केंद्राने अनेक सुधारित वाण विकसित केले आहेत. यापैकी पी डी के व्ही अंबा आणि सुवर्ण सोया या वाणाची वाणांनी विदर्भ, मराठवाडा आणि महाराष्ट्रभर मोठी लोकप्रियता मिळवली आहे. उत्पादन, तेल प्रमाण आणि रोगप्रतिकारक क्षमता या तिन्ही बाबतीत ही वाणं शेतकऱ्यामध्ये विश्वासार्ह ठरली आहेत. आता या यशानंतर विद्यापीठाने नवीन सुधारित सोयाबीन वाण विकसित करण्याची प्रक्रिया पूर्ण केलेली आहे. तर नवीन वाणाची वैशिष्ट्ये काय आहे ते बघू. अधिक उत्पादन क्षमता म्हणजेच अधिक उत्पादन मिळेल तुम्हाला सोयाबीनमध्ये. रोगप्रतिकारक क्षमता वाढवलेली आहे. खराब हवामानास तण धरणारे म्हणजे तग धरणारे म्हणजे खराब हवामानात खराब होणार नाही. तेलाचे प्रमाण चांगले, कमी कालावधीत येणारे म्हणजे कमी वेळात येणारे, विदर्भ मराठवाड्याच्या हवामानात अधिक योग्य आहे आणि सोयाबीन बियाण्याचे नवे वाण विकसित करण्यात आलेले असून लवकरच ते प्रसारित म्हणजेच प्रसिद्ध केले जाईल. येत्या खरीप हंगामात शेतकऱ्यांना उपयोगी होईल. Doctor N S S Mane, संचालक डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी कृषी विद्यापीठाचे संशोधन करताना सांगितले. संशोधनाची सर्व अंतिम टप्प्यातील प्रक्रिया पूर्ण झाली असून आता वाणाची अधिकृत घोषणा, नामकरण म्हणजेच नाव अजून ठेवलेले नाही आणि वितरण सुरू होणार आहे. शेतकऱ्यांना कसा फायदा होणार आहे ते बघू. नव्या वाणामुळे उत्पादनात वाढ होणार आहे, रोगटपणा कमी होणार आहे, प्रतिकूल हवामानातही स्थिर उत्पादन मिळेल, तेल उद्योगासाठी अधिक दर्जेदार धान्य भेटेल. विदर्भ मराठवाड्यात नियमितपणे भेडसावणाऱ्या पावसातील खंड आणि उष्णतेस अधिक तग धरणारे हे वाण आहे. तर वाण कधी उपलब्ध होणार आहे ते बघू. अधिकृत प्रसारण लवकरच होणार आहे. खरीप हंगाम दोन हजार सव्वीस पेरणीसाठी उपलब्ध होण्याची शक्यता आहे. बियाणे उत्पादनासाठी विद्यापीठ, शेतकरी उत्पादक कंपन्या आणि प्रमाणित वीज बीज उत्पादक यांच्याकडून तयारी सुरू आहे. तर राज्यातील सोयाबीन क्षेत्रासाठी मोठी सकारात्मक बातमी आहे. मागील काही वर्षात रोग, पावसातील अस्थिरता आणि उत्पादन घट यामुळे सोयाबीन पिकाला गंभीर फटका बसला होता. पीडीकेव्हीकडून नवीन वाण उपलब्ध होणे म्हणजे राज्यातील चाळीस लाख हेक्टर सोयाबीन क्षेत्राला नवीन ऊर्जा मिळणे आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.